आणि आजपासून सगळ्या लोकांनी लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची. लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी तीन किलोमीटर पायी पायी शाळेत जाते, तर एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला हजार रुपये मदत करा, पाचशे रुपये मदत करा. मेडिकलला मुलगी चालली तर एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंग भेटेल. उगा पाहुणे पाचशे नावं छापी उन्हात पत्रिका वाटीतो हलकटा. कशातही पैसे घालायचे बाजारातले नाही, थोडा आवाज आला. कशातही पैसे घालायचे, कशातही. पूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, काय कोणा किडा आला उभ्या नाही जेवण. ते वराट नाला ताटली हातात घेतो, हे भात कोण एका भातच सापडला ना, ती ताटलीच घरी घेऊन गेला. मर्दे मला ताटली तर भेटली. एका भात सापडलं तर वरण सापडला ना, तेवढे त्या कंदा खालावलं तर भातही सांडला. तुम्हाला गेलं लग्न उडत. मग चांगले गोल गुलाबजामुन होते, चांगली टापाटप खायची म्हातारी माणसं. काय कोणाला किडा आला, गुलाबजामुन लावला गेला. आता आता असं नाही राहिलं. फसला म्हातारीच्या नागपुडीत मेल म्हातारा. चांगले बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली जग खेळली एकत्र राजा राणी. राजा एवढा, राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली. काय कशातही पैसे घालायचे माझा ठेवून, कशातही पैसे. आता ते लग्नामध्ये मठ्ठा आणलाय कोणी, तो मठ्ठा कोणी आणला तो माणूस सापडायला पाहिजे. मला कोण आवलत होती ती पार पिसावली पाहिजे. डायरेक्ट टिपारात बर्फ भरितोय, पाण्याचं टिपार आणि त्याच्यात बर्फ आणि अख्खं पांढरं पाणी खान मठ्ठा. अहो बावीस गालास मठ्ठा पेले. मी म्हणले अवलाद काय भांडरमध्ये पोळ्याला जन्मले. अहो ते मठ्ठा पेलं, घरी गेलं बाथरूम मधून बाहेरच येईल. मठ्ठा दमच काढी ना, उभं राहिलं का गळगळ गळगळ, बस का खाड खाड खाड. तिची बायको तीन वेळा चहा चहा घेऊन गेली. अहो चहा आणू का, गडगड गडगड खड खड खड. काही नवीन आहे. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी सुरू केली फेटी. आता तुम्ही बांधा फेटी, आम्ही घेतो नऊ वार. पोरीनी घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाटणे नाव इथं मोठी काय. असे तरी पैसे घालायचे. आता एक लग्नात फाशी पद्धत आली, फाशी. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हरवायला जो गेला बामणाच्या गळ्यात. तो बामण मला मी हायतीलाच काटावळ्या याचं काय करायचं बा काय.
कशातही पैसे घालायचे, कशातही पैसे घालायचे माझ्याचे. पूर्वी चांगले हातात तांदूळ द्यायचे, काय कोणाला किडा आला पुढ्या केला. आता लोक पुढे फुटतीच नाही, एक तर वाईट केलं राहतात डायरेक्ट फेकून. कशातही पैसे घालायचे. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केलाय आता तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा घालचा, ते आईला मिळत. अहो तो आताच नाही नवरा झालाय, नाही तर पहिले पस्तीसचाच होता. ते नवरदेव मागे ते खांब्यासाठी लटके दोन चार साठ, त्या नवरी माग मोकार मेकअप केलेल्या त्या पोरी ब्युटी पार्लर जाती का नवरी. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतात पूर्ण. पहिले फिशिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. असे चार पायऱ्या आहेत. एकवीस दिवसाचा कोर्स आहे. फिशिंग म्हणजे खड्डे भरणे, डांबर होत नाही. मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या पट्टीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा कसा द्यायचा ऐका आता. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भाग इकडे दडपायचा. म्हणजे इकडे कांद्याचा वाफा, इकडे लसणाचा वाफा, मध्ये टोंगळा, याचं नाव पॉप. एक भाग इकडे दडपायचा आणि एक बोट वाटे द्यायची, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भाग असा आहे, एकच बाजू बांधायची मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलर नाही असं गेलं नवरदेव घोड्यावर पडलं पाहता काय नाही. आणि त्याच्या पुढं तो बँडवाला ऐकू द्या, त्याच्या पुढं तो बँडवाला बहर फुल बरसा मेरा मेरा महबूब. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेम पेटवायचा आहे आता. बहर फुल बरसा मेरा महबूब, मेरा महबूब. आणि तो महबूबा चालवतो कसा माहिती का?
तो तरी वाजवा. वा वा.
बास बास. आणि त्याच्या पुढं फुलं टाक रे, बाटलीची बुच टाका बेवडा आहे रे. ते काय म्हणते त्याला, प्री वेडिंग का काय? हा, ते आलंय ते लग्नामध्ये. आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा, ती मुलगा कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातले सप्ते दाखवा, देवळं दाखवा. तुम्ही काय दाखवा त्याच्यावर? त्या पोऱ्यानं पोरीनं त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवा. मग त्यांनी वड्यानं पळणे, येड्या बाबळीत मुका घेणे, बोकडे बसून सेल्फी काढणे, कुत्रीचा मुका घेणे. त्या पोरीनं पोरीनं वड्यान पळायचं आणि कॅमेऱ्यावाल्यानं त्यांच्या मागं पळायचं. अहो तू कोर्स निघालाय दोन दिवस जायच्या आधी डोंगरा डांगरानं, आणि ते त्याच्यावर दाखवायचं. वराड असं ताईट बसून पाहत आहे म्हातारी माणसं. ते माही नातीसारखी दिसती, नाताची दोन दिसती काय, कशातही पैसे घालायचे. आता ती लग्नपत्रिका बंद झाल्या जवळजवळ, आणि ती फ्लॅश चालित रस्त्याला बोर्ड ते लावा का तुम्ही, पण जरा माणसाच्या अवलादीचे लावा. पावत नाही हो पावत. तो भंगरी नवरदेव तो लावा तुम्ही फोटो लावा, एका कोपऱ्यात नवरदेवाचा लावा, एका कोपऱ्यात नवरीचा लावा, आई बापाचा लावा. आता छत्रपती आपलं दैवत आहे, लावा ना, कोण नाही म्हणलं. तो भंगरी नवरदेव तो, आणि त्याचे फोटो कसे माहिती त्याच्यावर हाय मी अजून. आता ती नवरी तिकडे लांब झक मारायची ना, त्याच्या पुढून आणून उभी केली. कशातही पैसे घालायचे. आता ते मंगलाष्टकाच्या टायमाला बोलून आलाय फुगा फुगा, त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली आला. आता भंगरी नवर देव दसमू साड्यागडी तो तो घातला बोलून मधी, नवरी घातली बोलून मधी, आणि त्यांचा झाला डान्स सुरू. कुठं? बलून मध्ये. आणि डान्स करता करता ती नवरी त्या नवरदेवाला खेटली. खेटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण त्याला स्मूथ टच म्हणू. आणि एवढा चांगला टच त्याला कधी व्हायला नाही. टच व्हायचा त्याला पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा. आणि टच झाल्यामुळं ते नवरदेव भांबवलं. जे फुगा फुटला, नऊ बार गाड्या गेल्या नवरदेवाच्या.
नाही तरी गेला जन्म. विठाला.